सतर्कतेचा इशारा. वारणा धरण चांदोली, दिनांक 23/7/2024, वेळ सकाळी 7 वाजता. वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी होत असल्याने धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. जलाशय परिचलन सूचीप्रमाणे धरणाची पाणी पातळी नियंत्रित ठेवण्याकरिता आज सकाळी 11 वाजता धरणातून चालू असलेल्या 1648 क्युसेक वर विसर्गात वाढ करून वक्रद्वारमधून 2000 क्युसेक व विद्युत जनित्रमधून 1648 क्युसेक असे एकूण 3748 क्युसेक पाणी नदीपात्रात सोडण्यात येणार आहे. त्यामुळे नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होणार आहे. म्हणून नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. वारणा धरण व्यवस्थापन यांच्याकडून मिळालेली माहिती. ग्रामदेवता प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.